आज आपण पाहणार आहोत मस्त खमंग कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. यासाठी एक जुडी कोथिंबीर मी व्यवस्थित साफ करून धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर व्यवस्थित कोरडी झाल्यावर मी त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे. कोथिंबीर कापल्यावर तिला मोजल्यास चार कप कोथिंबीर भरलेली आहे. यामध्ये मी एक कप बेसन पीठ टाकून घेतलेले आहे. आले लसूणची पेस्ट टाकलेली आहे. यामध्ये मी दोन ते तीन चमचे सफेद तीळ घातलेले आहेत. एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, चवीपुरते मीठ आणि दोन चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. ह्या सर्व वस्तू अगोदर कोरड्याच मिक्स करून घ्यायच्या. यामध्ये अर्ध लिंबू पिळायचा आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळायचं. शेवटी थोडंसं तेल लावून आपल्याला याचे व्यवस्थित रोल करून घ्यायचे आहेत. माझे या पिठाचे तीन रोल झाले आहेत. आता मी एका चाळणीला व्यवस्थित तेल लावून हे रोल आपण व्यवस्थित वाफवण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे मी स्टीलच्याच टोपावर ही चाळण ठेवून हे रोल वीस मिनटं छान वाफवून घेतलेले आहेत. आता गरम गरमच आपण या रोलचे बारीक काप करून घेऊया. मी तीनही रोल व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. आपण हे रोल आता तळून घेऊया. जर तुम्हाला तळायचे नसतील तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. कढईतले तेल तापलेले आहे. यामध्ये आपण ह्या वड्या हळूहळू व्यवस्थित टाकूया. लो टू मीडियम फ्लेमवर जेव्हा आपण ह्या वड्या तळतो तर त्या व्यवस्थित आतमध्ये तळल्या जातात आणि वरून मस्त क्रिस्पीही होतात. अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. अशाच मस्त खमंग खुसखुशीत रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की subcribe करा, लाईक करा, share करा, कमेंट करा. Thank you.